नमस्कार, आपण पाहत आहात पंचनामा न्यूज चॅनल. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. वाढवूया विकासाची लेवल, निवडून आणू टेबल. नागेश मुरलीधर मिरजकर. कवठे महांकाळ नगरपंचायत निवडणूक वार्ड क्रमांक आठसाठी नागेश मुरलीधर मिरजकर यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. वार्डमध्ये वयस्कर व लहान मुलांना फिरायला खेळायला बगीचा बनवणार आहेत. तसेच शहरामध्ये शेतकऱ्यांसाठी सुसज्ज अशी भाजी मंडईची सोय करणार आहेत व पाण्याचा असलेला मोठा प्रश्न सोडवणार आहेत. तसेच गोरगरिबांच्या हाकेला हाक देणारे व त्यांचे प्रश्न सोडवणारे व नगरपंचायत कामकाजातील अभ्यासू युवक, तसेच वार्डमधील थांबलेली विकास कामे, उदाहरणार्थ नाले, रस्ते, समाज मंदिर, तसेच वार्डमधील सर्व विकास कामे करणार आहेत. तर चला मग आपण पाहूया पंचनामा न्यूज चॅनलच्या माध्यमातून सविस्तर बातमी.
नमस्कार, मी नागेश मुरलीधर मिरजकर प्रभाग क्रमांक आठ मधून निवडणूक लढवत आहे. निवडणूक ही कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांना किंवा कोणत्याही नगरसेवकांना विरोधात नसून कवठेमहांकाळ शहराला होणाऱ्या असुविधांसाठी आहे. सगळ्यात पहिलं पाणी, पाणी पिण्यास प्रत्येक घरामध्ये रोज वीस रुपयेचं कॅन घेऊन पाणी पिलं जात आहे. विचार केला तर महिन्याला सहाशे, वर्षाला सात हजार दोनशे, पाच वर्षाला छत्तीस हजार रुपये हे पाणी विकत घेतलं जाते. सोबत कमीत कमी दहा हजार रुपये पाणीपट्टी ही नगरपंचायती, अशी म्हणून पन्नास हजार रुपयाचं पाणी हे विकत घेऊन कवठेमहांकाळ शहराला गेली चार पाच वर्ष प्यावं लागतंय. अशा कंडिशनमध्ये सुशिक्षित म्हणून मी विचार करून या निवडणुकीमध्ये उभारलेलो आहे. माझं निवडणूक चिन्ह हे टेबल आहे. जरी तुम्ही शेतकऱ्यांचा विचार केला तर शेतकरी मळ्यातून आपले पूर्ण भाजी मं भाजी घेऊन येतो, रस्त्यावर विकत आहे. तर आपल्या कवठेमहांकाळ शहराला एक सुविधा देऊन आपल्याला एक भाजी मंडई चांगल्या पद्धतीचं कवठेमहांकाळ शहराला मिळावं ही माझी अपेक्षा आहे. या अपेक्षा घेऊन मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. तसेच जर तुम्ही बघितला तर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या लेवलला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ मूर्ती आहे. पण कवठेमहांकाळ शहराचं दुर्दैव आहे की कोणत्याही एका संस्थेनं किंवा कोणत्याही एका विचाराने की बाबा महाराजांची अश्वारूढ मूर्ती असावी कवठेमहांकाळ शहरामध्ये असं कोणीही केलं नाहीये. हा माझी कळकळीचा प्रयत्न राहील. येणाऱ्या तीन वर्षामध्ये मी शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती ही कवठेमहांकाळ शहराला देईल. तसेच पाच वर्षामध्ये शंभर टक्के आपल्या एक सुसज्ज असं भाजी मंडई असेल आणि प्रत्येक चावीला येणारं पाणी हे पिण्यास योग्य असेल. कोरोना काळामध्ये मी कळकळीची कामं केलेले आहेत. लसीकरणासाठी प्राधान्याने मी लोक घेऊन लसीकरण करून घेतलेलं आहे. निश्चितपणे मी निस्वार्थीपणानं काम केलेलं आहे. इथून पुढेही निस्वार्थीपणे काम करेल. कळकळीचे हात जोडून विनंती आहे, एकदा फक्त चान्स देऊन बघा की तुम्हाला पिण्यास योग्य पाणी मिळेल, रोगराई येणार नाही यासाठी वेळेत औषध फवारणी केली जाईल.
एक सुसज्ज असे कवठे महांकाळ शहरातला आठ नंबर प्रभाग हा सगळ्यांना दिसून येईल एवढीच अपेक्षा करतो आणि टेबल हे चिन्ह समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा एवढीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. नगरपंचायतीमार्फत पांढरा पट्टा आखून घेऊन की जेणेकरून एकाही शहरातल्या लोकांना निवांतमध्ये शहरामधून बाईकवरून फिरता येईल. पांढऱ्या पट्ट्याच्या जे बाकीच्या शहरांना सुविधा दिलेल्या आहेत त्या आपल्या कवठे महांकाळ शहरामध्ये आपण सुविधा आणण्याचा प्रयत्न करेन. मी भरपूर ठिकाणी फिरलेलो आहे. कवठे महांकाळमध्ये इतक्या त्रुटी आहेत पण आपण विचारायचं कुणाला धाडस करू शकत नाहीये. विचार आहे की दोन दिवसामध्ये सगळ्यांना महालक्ष्मी प्रसन्न होईल. महालक्ष्मीपेक्षा कुठं तर सरस्वतीचा विचार करा आणि एक बुद्धिमान सुशिक्षित शिकलेला मी आहे. निश्चितपणानं तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. हॉस्पिटल क्षेत्रात कधीही मध्यरात्री जरी कॉल केला तर मी तुमच्या सोबत असेल. तुम्हाला कोणत्याही सुविधा पाहिजे असतील एकदा आवर्जून सांगा. प्रत्येक महिन्याला प्रत्येक उमेदवाराच्या उमऱ्यापर्यंत हा नागेश मिरजकर नक्कीच जाणार आणि नगरसेवक म्हणून नाही तर जनसेवक म्हणून मी कार्य करत राहील. मोलमजुरी करून माझे गरीब जे मतदार आता जगत आहेत, येणाऱ्या काळात कोविड आता तिसरी लाट येत आहे, जर त्यामध्ये प्रॉब्लेम आला तर निश्चितपणाने मी तुमच्यासोबत उभा असेल. तुम्हाला कमीत कमी पोटभर खाऊ मिळेल इतकी मी शंभर टक्के काळजी करीन.
का मी मुरलीधर चंदन मिरजकर, कवठे महांकाळ, मेडिकल क्षेत्रामध्ये गेली तीस वर्षे काम करीत आहे. माझा मुलगा आठ नंबर वार्डामधून टेबल ह्या चिन्हावरती निवडणूक लढवीत आहे, तरी त्याला सर्वांनी मतदान करून भरघोस मतांनी निवडून आणावे, हाच मेन उद्देश आहे.